नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Learn with Joy with CN Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतो. आज आपण इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी मातोश्री सेवाभावी संस्था यांनी जी काही बोर्डाकडे मागणी केलेली आहे त्याबद्दलचा व्हिडिओ बघणार आहोत. 12वी महाराष्ट्र स्टेट बोर्ड यांच्याकडून जे काही परीक्षा घेण्यात येतात त्याच्यामध्ये इंग्रजी विषयाचा पेपर दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकावर ठेवण्याची मातोश्री सेवाभावी संस्था जैताणे निजामपूर, तालुका साक्री, जिल्हा धुळे यांनी बोर्डाकडे मागणी केलेली आहे. नेमकी काय मागणी केलेली आहे आणि त्याला आदरणीय सहसचिव साहेब यांनी काय उत्तर दिलेले आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमधून बघणार आहोत. तोपर्यंत तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा भेट दिली असेल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब करण्याचं राहून गेलं असेल तुमच्याकडून, तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी अशा प्रकारच्या नवनवीन शैक्षणिक माहितीचे व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याच्या सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन्स तुम्हाला प्राप्त होतील. तर मित्रांनो, बघूया आपण काय मातोश्री सेवाभावी संस्था जैताणे निजामपूर, तालुका साक्री, जिल्हा धुळे याचे जे काही संस्थापक अध्यक्ष आहेत प्राध्यापक भगवान बापूजी जगदाळे, सचिव सुशील कुमार बापूजी जगदाळे आणि उपाध्यक्ष खजिनदार संचालक मंडळाने यांनी नेहमीच मातोश्री सेवाभावी संस्थेकडून समाजोपयोगी काम करण्याचं जे काही ध्येय आहे ते हाती घेतलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच ही सेवाभावी संस्था काम करत असते आणि विद्यार्थी हिताचा विचार करूनच अध्यक्ष, सचिव, उपाध्यक्ष, संचालक मंडळाने अध्यक्ष, सचिव, महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडे अशी मागणी केलेली आहे की 12वी बोर्ड परीक्षेच्या वेळापत्रकामध्ये इंग्रजी ऐवजी मराठी, हिंदी विषयाचा पेपर सर्वात आधी आयोजित करण्याबाबत. यांनी त्यांच्या पत्रामध्ये काय मागणी केलेली आहे नेमकी ते आपण बघणार आहोत की वरील विषयांन्वये आपणास जनहितार्थ विनंती की बोर्डाच्या 12वीच्या परीक्षेत दरवर्षी इंग्रजी विषयाचा पेपर हा प्रथम क्रमांकावर आयोजित केला जातो, परंतु इंग्रजी विषयाची काठिण्य पातळी जास्त असल्याने मानसशास्त्रीय दृष्ट्या इंग्रजी विषयाच्या भीतीपोटी विद्यार्थ्यांवर एक प्रकारचं मानसिक दडपण असतं. त्यामुळे पहिला पेपर अवघड गेल्यास अनेक विद्यार्थी नैराश्याच्या गर्तेत जातात आणि त्याचा परिणाम पुढील उर्वरित विषयांच्या पेपरांवर होतो. वास्तविक मराठी ही आपली प्रादेशिक मातृभाषा असून हिंदी ही आपली राष्ट्रभाषा आहे. तरी विद्यार्थी हिताच्या दृष्टीने येत्या काळात 12वी बोर्ड परीक्षेच्या वेळापत्रकामध्ये बदल करून तृतीय भाषा इंग्रजी ऐवजी प्रथम भाषा मराठी व हिंदी भाषा, द्वितीय भाषा हिंदी या विषयांचे पेपर सर्वप्रथम आयोजित करावेत व इंग्रजी विषयाचा पेपर त्यानंतर आयोजित करावा, अशा प्रकारची एक विद्यार्थ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्वाची मागणी मातोश्री सेवाभावी संस्थेकडून केली गेलेली आहे. आता याच्या संदर्भामध्ये संस्थेचे जे काही संचालक आहेत मातोश्री संस्थेचे संचालक, त्यांनी महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ नाशिक यांचे जे काही सहसचिव आहेत आदरणीय डॉक्टर मच्छिंद्रनाथ कदम यांच्याकडे संचालक अनुराग जगदाळे यांनी या मागणीचं पत्र दिलेलं आहे. या मागणीचं पत्र दिल्यानंतर बऱ्याच प्रसारमाध्यमातून याला प्रसिद्धी देखील मिळालेली आहे, कारण योग्य अशा प्रकारची मागणी होती, विद्यार्थी हिताची ही मागणी आहे आणि याचा विचार करून बऱ्याच वर्तमानपत्रांनी याची दखल सुद्धा घेतलेली आहे. त्यानंतर त्या ठिकाणी जे काही आपले बोर्डाचे सहसचिव आहेत त्यांनी त्यांचं मत असं व्यक्त केलं आहे की त्यांनी त्यांच्या मतानुसार बोर्डाकडे सचिव महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ शिवाजीनगर बांबुर्डा यांच्याकडे अशा प्रकारची मागणी एक सेवाभावी संस्थेने केलेली आहे आणि त्याच्या बाबतीत बैठक आयोजित करण्याची विनंती या नाशिक बोर्डाकडून पुणे मुख्य बोर्डाकडे करण्यात आलेली आहे. त्याच्यावर मात्र आदरणीय डॉक्टर MV Kadam सहसचिव नाशिक विभागीय मंडळ यांचं असं मत होतं की 12वी बोर्डाच्या परीक्षेचं सर्व नियोजन आता पूर्ण झालेलं आहे आणि यावर्षी वेळापत्रकात बदल करणं हे शक्य होणार नाही. याबाबत पाठपुरावा करून विद्यार्थी हिताच्या दृष्टीने आगामी काळात नक्कीच सकारात्मक विचार केला जाईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी आपण एक आशा व्यक्त करूया की यावर्षी जरी ते शक्य होणार नसेल परंतु भविष्यात पुढच्या वर्षापासून जरी हा बदल झाला तरी विद्यार्थ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून, विद्यार्थ्यांच्या मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांना एक चांगला असा फायदा याचा होईल आणि म्हणून या ठिकाणी भविष्यामध्ये हा बदल होईल अशी आपण आशा व्यक्त करूया. या ठिकाणी मी थांबतो. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. Thank you.